png jewellers तर्फे दगडूशेठ गणपती चरणी गणरायाला एक किलोचा कमळहार अर्पण. श्रद्धा आणि उत्कृष्ट कारागिरीची परंपरा पुढे नेत पीएनजी ज्वेलर्सनं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला दहा पदरी भव्य कमळहार अर्पण करत पुन्हा एकदा अध्यात्म आणि कलेप्रती आपली निष्ठा दर्शवली. एक किलो वजनाच्या हारामध्ये चारशेहून अधिक उपरत्न जडवलेली असून हा हार म्हणजे अखंड भक्तीचं प्रतीक आहे. कमळहार हा पवित्र कमळाच्या प्रेरणेतून साकारलेला सोन्याच्या दागिन्याचा उत्कृष्ट नमुना आहे. पीएनजी ज्वेलर्सचे संस्थापक आणि गणपती भक्त दाजीकाका गाडगीळ यांनी ही अर्पण परंपरा सुरू केली, अशी माहिती ट्रस्टचे सरचिटणीस हेमंत रासने यांनी दिली आहे. कमळहार हा अत्यंत नाजूकपणे साकारलेला दागिन्यांचा एक उत्कृष्ट नमुना आहे. यात अनेक आध्यात्मिक प्रतीकं जडवण्यात आली आहेत. या हाराच्या मध्यभागी असलेलं तेजस्वी कमळ शुद्धतेचं प्रतीक आहे. त्याला दोन मोरांचा आधार मिळाला आहे. मोर हे दिव्य वैभव आणि समृद्धीचं प्रतीक आहे. हाराच्या आठ पदरांची रचना रुद्राक्षांच्या मण्यासारखी आहे. ही रचना आध्यात्मिक संरक्षण आणि समतोलाचं प्रतीक दर्शवते. या हाराला भक्तीचा अनोखा स्पर्श देण्यासाठी गणपती बाप्पांच्या आवडत्या मोदकाच्या आकारातील गडद लाल रत्नांचा समावेश करण्यात आला. यातून परंपरा आणि कलात्मक कौशल्याचा सुंदर मिलाप घडवलाय. हा अद्वितीय दागिना वीस कुशल कारागिरांनी पंचवीस दिवसांच्या परिश्रमाने साकारलाय. या हाराच्या निमित्तानं पूर्ण भक्तिभावानं आणि समर्पित भावनेनं त्यांनी हा सुंदर दागिना घडवलाय, असं पीएनजी ज्वेलर्सचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर सौरभ गाडगीळ यांनी सांगितलं.
सगळ्या गणेश भक्तांना आज अ, सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. गणेश जन्मा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या पावन दिवशी पी एन जी ज्वेलर्सकडनं आम्ही हा एक अनोखा सोन्याचा कमळहार बाप्पाला अर्पण केलेला आहे. अ, हा हार अ, खऱ्या अर्थाने बाप्पा बा बाप्पाला अ, सुरेख दिसतोय आणि अ, ह्याची खासियत आहे की हा हार अ, एक किलोपेक्षा जास्ती सोन्याचा आहे. ह्याच्यामध्ये दहा पदर आहेत, ह्याच्यामध्ये कमळाची चिन्ह आहेत, अ, आपला अ, राष्ट्रीय पक्षी मोर ह्याच्यामध्ये आहे आणि दहा पदर आहेत, त्यामध्ये चारशे जास्ती खडे आहेत. आणि अ, आम्हाला खूप आनंद आनंद वाटतोय की आमच्या पूर्ण वाटचालीमध्ये अ, बाप्पाचा नेहमी आमच्या म- मागे पाठिंबा राहिलेला आहे. दाजीकाकांपासनं बाप्पा हे सगळे दागिने करायचा आम्हाला मान मिळा- मिळालेला आहे. आणि I P ओच्या आधी आम्ही एक अ, आम्ही एक नवस केला होता की I P O झाल्यावरती आपण बाप्पाला आपल्याकडनं एक चांगला हार करून अर-, अर्पण करूयात आणि आज ती, अ, संधी आ-, पूर्ण होत आहे. अ, म-, आम्हाला खूप आनंद वाटतो आहे. आम्ही सगळ्यांचे ऋणी आहे आणि दाजीकाकांचे आशीर्वाद, बाप्पाचा आशीर्वादमुळेच आप-, प्रगती पी एन जीची होत आहे. अ, ग्राहकांबरोबर आमच्याबरोबर आहेतच. मी सगळ्यांना, अ, सगळ्यांचे आभार मानतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अशी आमच्याकडनं सेवा करून घ्या असं, अ, असं मी या दगडूशेठ मंडळाला आव्हान करतो. आणि आम्हाला खूप अभिमान आहे, गर्व आहे की हे दागिने घडवण्याचा मान आम्हाला मिळत आहे. आमच्या पूर्ण परिवाराकडनं, पी एन जी परिवाराकडनं सगळ्या, सगळ्यांना गणेश जन्माच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाला गणेश जन्माचं औचित्य साधून पी एन जी ग्रुपचे सौरभ गाडगीळ व त्यांच्या परिवाराने एक कोटी पाच लाख रुपयांचा सुवर्णहार हा त्यांनी आज अर्पण केलेला आहे.
त्या हारामध्ये कमळ आहे, त्या हाराचं जे वैशिष्ट्य आहे तो त्यांनी स्वतः त्यांच्या या गणपती बाप्पाचे जे आभूषण आहे ती जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के ही गाडगिळांनीच बनवलेली आहे. आणि हा सुद्धा सुंदर हार, सुवर्ण हार, जवळजवळ एक कोटी पाच लाख रुपये किमतीचा, सव्वा कोटीपेक्षा जास्त वजनाचा हार आज गा सौरभ गाडगीळ व त्यांच्या पी एन जी ग्रुपने आज बाप्पाला अर्पण केला.
Loknayak news.